नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती खेड चाकण आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक दहा क्विंटल, कमीत कमी तेवीसशे, सरसंद्र पंचवीसशे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे, सरसंद्र सत्तावीसशे, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक एक हजार त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र सोळाशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक एकोणीस हजार त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सरसंद्र दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.